नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे आज मी बनवणार आहे कर उलथणीचा एक आगळा वेगळा पदार्थ. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, मी इथे घेतलेलं आहे एक वाटी बेसन पीठ, एक छोटी वाटी तांदळाचं पीठ, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, एक चम्मच जिरे घेतलेले आहेत, कोथिंबीर आणि थोडंसं तेल घेतलेलं आहे, 5-6 हिरव्या मिरच्या आणि 5-6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता इथे आपल्याला ह्या लसूण पाकळ्या आणि हिरवी मिरची कोथिंबीर टाकून पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे मी हिरव्या मिरचीची पेस्ट बनवून तयार केलेली आहे. इकडे बघा, जिरे, लसूण आणि हिरवी मिरची टाकून छान बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. ती मी इथे एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचे आहे आपण स्वच्छ चाळून घेतलेले एक वाटी बेसन पीठ, त्यामध्ये घालायचं आहे एक छोटी वाटी तांदळाचं पीठ, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि इथे घालायचे आहे आपल्याला याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर. आता थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पीठ एकदम सरसरीत असं भिजवून घ्यायचं आहे. मी इथे हे सर्व पीठ एकजीव असं भिजवून घेतलेलं आहे. बघा, एकदम सरसरीत असं आपलं पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता यापासून बनवायचे आहेत आपल्याला धिरडी. इथे गॅसवरती तवा ठेवून घेतलेला आहे, छानपैकी असा गरम झालेला आहे. मी तव्याला थोडंसं तेल देखील लावून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला या तव्यावरती पूर्ण असं पसरवून घ्यायचं आहे. याला आता आपल्याला पूर्ण साईडनं तेल लावून घ्यायचं आहे आणि उलथवून घ्यायचं. सर्व बाजूने तेल लावून घेतल्यामुळं आपले धिरडे एकदम सरसरीत असे निघतात. हे बघा, छान असं सरसरीत आपलं धिरडं बनवून तयार आहे. तर आलटीपलटी करून असंच आपल्याला हवं तसं तेल लावून सर्व धिरडी आपल्याला अशीच बनवून घ्यायची आहेत. हे बघा, आता किती मस्त असे छान आपले आलटीपलटी करून छान खमंग असं सर्व धिरड्यांना आपल्याला बनवून तयार करायचं आहे. आपल्याला हवं तसं आपल्याला याला खरपूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे. असेच आपल्याला एक एक करत आता सर्व धिरडी इथे बनवून तयार करायचे आहेत. आज आपण इथे मकर संक्रांतीची कर उलटलेली आहे, ते त्यासाठी आपण इथे बनवले होते बेसनचे धिरडे आणि याच्यासोबत आपण पाक बनवलेला आहे. हे पाक देखील आपण इथे घरीच बनवलेला आहे. याची रेसिपी देखील मी तुम्हाला सांगते. आपण काय करायचं, पाक बनवण्यासाठी एक पातेलं घ्यायचं, त्यामध्ये एक चम्मच तूप टाकून त्यामध्ये आपल्याला जेवढा पाक बनवायचा असेल त्यानुसार गूळ टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं गरम झालं की पातळ होईल, मग तो काढून घ्यायचा आहे. तयार आहे गरमागरम पाक आणि धिरडी. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.